तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Kokani sahvasमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे टर्फवरती सी एम एस पब्लिकसोबत. तर आज होणार आहे क्रिकेटचा जंगी सामना आणि तुम्हाला दाखवतो सर्वजण. आणि दोन टीम आहेत, प्रसाद इलेव्हन आणि आशिष इलेव्हन. आणि पाहू शकता सी एम एसचे आन मान शान निलेश ओलवेकर आणि बदलापूरमध्ये क्रिकेट गाजवून आलेले निखिल खरा आहेत. निखिल आहे.
Hi sir.
आणि तुम्ही टर्फ पाहू शकता इकडे. फायनली आपण आलेलो आहे सी एम एसमध्ये आणि कांदिवलीला गाजवलेले क्रिकेट आपले कॅप्टन
काय पण हा, म्हणजे काय पण.
आशिष आणि दुसरे कॅप्टन येत आहेत. आणि आता आपण टॉस करूया आणि आपले नामचीन अंपायर बघूया. तर
ए साईड को बोला.
तर आपण एका एका करून सर्वांना भेटूया. तर खेळाडूची ओळख पहिला आपण जाऊया चिरागला. तर मग चिराग, चिराग इकडं काय बोलणार, कसं वाटतंय आज?
अरे एकदम मजा येते. ऑटो दूर तीन दिवस घरी बसायचं, मजाच करायची आहे.
आणि हे चिराग कांदिवलीला गाजवलेले क्रिकेट इथे आलेत आणि आज ऑलराऊंडर आहेत असे, यांची अशी भरपूर अशी प्रचिती आहे. तर मग बघूया. सी एम एसची दुसरी आन आणि शान पृथ्वी नायक आणि उत्कृष्ट गोलंदाजीसाठी प्रसिद्ध आहे.
अरे काय नाही प्रसिद्ध आहे, चल खेळायला दे.
तर आज मग खेळणार, बघूया कसे खेळत आहेत ते आणि आपलं त्यांच्यावर लक्ष असणार आहे शेवटपर्यंत. त्यांची एकदम वेगळी स्टाईल आहे.
आणि असेच मार खाणार आहेत.
आणि आपले एकदम नामचीन खेळाडू घाटकोपरमध्ये त्यांनी क्रिकेट गाजवलं आहे असे सतीश. हॅलो, हाय सतीश बाय.
Hi bye.
सत घाटकोपरमध्ये घाटकोपरमध्ये
सबस्क्राइब करो, लाईक करो, शेअर करो भाई को.
खेळण्यात एवढे एक्सायटेड आहेत की मला बोलायला सुद्धा देत नाही आहेत.
आणि आता वेळ झाली आहे नाणेफेकची. हेड is a आणि थांबा, आणि टॉस उडवला, heads is a call and आणि जिंकलेला आहे कोण आणि बॉलिंग घेतलेली आहे. आणि बँड्राचे बँड्रामध्ये उत्कृष्ट असे क्रिकेट खेळून गाजवलेला असे प्रसाद महाडिक. प्रसाद हाय, काय बोलणार आमच्या
हाय आणि
सामना अतिशय रोमांचक वळणावर, सात चेंडूत वीस धावाची आवश्यकता. बघूया सामना कोण जिंकतोय.
Declare bowler declare. Forty six forty six. दो बॉल फिफ्टी एट, एक नो आला. ये दो बॉल फिफ्टी एट. तुझे क्या खेल रही है?
तर मित्रांनो, फायनली आपले दोन तास कंप्लीट झाले आणि आपण चार मॅचची सिरीज खेळलो. त्यात एकही मॅच आशिषची टीम जिंकली नाही आहे. त्यामुळे आशिषच्या टीमची तुम्ही चेहरे पाहू शकता. दोन तास झाले आहेत. आणि तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. असेच गमतीशीर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे भेटूया पुढच्या व्लॉग.